नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची पूर्व परीक्षा येत्या 2 महिन्यांमध्ये किंवा काही विद्यार्थ्यांची 1.5 महिन्यांवरती आलेली आहे आणि आता पूर्व परीक्षेला चांगले मार्क मिळालेच पाहिजे या अनुषंगाने आज आपण चर्चा करूयात. दिवाळीच्या अगोदर जी आपली सहामाही परीक्षा झाली त्या परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला चांगले मार्क मिळाले असतील, त्यामध्ये सुद्धा तुम्ही चांगलं घवघवीत यश संपादन केलं असेल. परंतु आता पूर्व परीक्षा जी आहे ती संपूर्ण सिलेबसवरती असणार आहे आणि या वर्षीची पूर्व परीक्षा कदाचित लवकर असेल, कारण इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा लवकर आहे. आता या पूर्वतयारीची तयारी नेमकी कशी करायची, प्रीलियम एक्झामची तयारी कशी करायची यावर आपण जाऊ करूया चर्चा. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, ही तयारी करताना काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते महत्त्वाचे मुद्दे लक्षात घ्या. 4-5 मुद्दे महत्त्वाचे आहेत, त्यावर डिटेलमध्ये चर्चा करूयात. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा बघा काय आहे, या ठिकाणी आहे की सहामाहीच्या प्रश्नपत्रिका. मित्रांनो एक लक्षात घ्या की सहामाही परीक्षेमध्ये जो काय तुमचा 50-60% अभ्यासक्रम होता त्यावर आधारित ती परीक्षा असली तरी सुद्धा या प्रश्नपत्रिका नीट समजून घेणं गरजेचं आहे. इथं ज्या आपल्या चुका झाल्या त्या चुका पुन्हा करायच्या नाहीयेत. इथं कुठल्या कुठल्या चुका झाल्यात स्वतःचं इव्हॅल्युएशन करा, नीट विचार करा की माझ्या चुका काय झाल्या, काय काय चुका झालेल्या असू शकतात. पहिली गोष्ट, पेपर वेळेवर पूर्ण नसेल झाला, असंही असेल कदाचित तुमचा पेपर वेळेवरती पूर्ण नसेल झाला. दुसरी चूक अशी झाली दुसरा एक असा प्रॉब्लेम असू शकतो, प्रेझेंटेशन जे आहे पेपरमधलं ते कदाचित खराब होतं का. तिसरी गोष्ट, तुम्हाला त्याच्यामध्ये कमी मार्क मिळालेत का, बरेचसे प्रश्न लिहायचे राहिलेत का, किंवा बाबा काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आली नव्हती, त्या प्रश्नांची उत्तरं समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. बघा मित्रांनो, ज्या चुका तुमच्या सहामाहीला झाल्या त्या चुका इथं नाही झाल्या पाहिजे याची काळजी घ्यायची मित्रांनो. बघा सगळ्यात पहिली गोष्ट, काय काय चुका झाल्या, पेपर वेळेवर पूर्ण नसेल झाला तर तो आता येत्या काळामध्ये वेळेवर कसा पूर्ण होईल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मराठी असेल, हिंदी असेल, इंग्लिश असेल, प्रत्येक विषयामधच्या प्रश्नपत्रिकेमध्ये काय काय आलं नव्हतं, कुठल्या कुठल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लिहिता आली नाही, कुठल्या कुठल्या गणितं तुम्हाला सोडवता आली नाही, तर ती आता समजून घेणं गरजेचं आहे. जे राहिलेलं आहे, जे समजलं नाही, जिथं तुमचे मार्क गेले तो भाग आता तुम्हाला पहिला परफेक्ट करावा लागणार आहे आणि त्यानंतर मग पुढे जायचंय. यानंतर काय करायचंय, एकदा तुम्ही सहामाहीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका चाळल्या आणि त्यामध्ये जे राहिलेल्या ज्या काही गोष्टी असतील त्या समजून घेतल्या, त्याच्यानंतर आता काय करायचंय की पेन कोणता वापरायचा हे सुद्धा महत्वाचं आहे. बघा मी तुम्हाला आता हा कुठला मुद्दा आला, पेन कुठला वापरायचा, तर एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, पेन आत्ताच ठरवा की पेन कुठला वापरायचा, किंवा आतापर्यंत तुम्ही जो पेन रेग्युलरली वापरताय तोच पेन वापरा, कारण पेन जो आहे ना तो इम्पॅक्ट पाडतो तुमच्या परीक्षेवरती. कसा काय, कारण पेन जर व्यवस्थित चांगल्या स्पीडने लिहिणारा असेल, म्हणजे तुमच्या हातामध्ये व्यवस्थित बसेल असा बॉल पेन जर तुम्ही वापरला तर तो खूप ते चांगला आहे. आणि वर्षभर तो जो ज्या प्रकारचा पेन तुम्ही वापरता, जो पेन वापरता तोच पेन परीक्षेच्या वेळेस वापरा, तुमचा स्पीड मेंटेन राहील. नाहीतर ऐन परीक्षेच्या वेळेस कुठला तरी एखादा शाईचा पेन, जास्त शाई सोडणारा पेन जर वापरला तर त्याचा इम्पॅक्ट आपल्या लिहिण्यावरती होतो आणि त्या अनुषंगाने आपल्या पेपर प्रेझेंटेशनवरती सुद्धा होऊ शकतो किंवा तुमच्या लिखाणाच्या स्पीडवर होऊ शकतो. तुमचा पेपर वेळेवरती कदाचित पूर्णही होणार नाही. त्यामुळे पेन कुठला वापरायचा ते आत्ताच ठरवून तो एकच पेन जो आहे तो बोर्डाच्या परीक्षेपर्यंत तुम्ही वापरा. त्यानंतरचा मुद्दा, सर्व संकल्पना नीट समजून घ्यायच्यात. आता काय करायचं, आता वेळ आहे की प्रत्येक प्रकरणावरती नीट थोडंसं म्हणजे समजा संकल्पना समजून घ्यायच्या म्हणजे काय, जसं उदाहरणार्थ गणित, तर गणिताच्या प्रत्येक प्रकरणामध्ये नेमकी कुठली महत्त्वाची सूत्र आहेत, कुठल्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत, त्या संकल्पना समजून घेणं, महत्त्वाची सूत्र समजून घेणं, ती सगळी सूत्र जी आहे एका कागदावरती लिहून घेऊन ती पाठ करणं, या सगळ्या गोष्टी सगळ्यात अगोदर आपण केल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर विज्ञानसारखा विषय असेल तर प्रत्येक प्रकरणामध्ये कुठले नियम आहेत, कुठले गुणधर्म आहेत, कुठल्या व्याख्या आहेत, महत्त्वाच्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत, त्या लिहून काढून त्या वाचणं गरजेचंच आहे. आणि त्याचबरोबर इतिहास असेल आणि मराठी असेल किंवा इतर सर्व विषय आहे त्यांचा अभ्यास करायचा. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महत्त्वाच्या संकल्पना कुठं असणार, तुमच्या जास्तीत जास्त इम्पॉर्टंट संकल्पना विज्ञान असेल, गणित असेल, ओके. आणि त्याचबरोबर इतिहास, भूगोल यांसारखी जी काही प्रकरणं आहेत ती प्रकरणं वाचून प्रश्नांची उत्तर पाठ करणं गरजेचं आहे. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट सगळ्यात की विषयानुसार तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करणं गरजेचं आहे. विषयानुसार अभ्यासाचं नियोजन म्हणजे काय, बघा, जर गणित विषय असेल तर प्रत्येक प्रकरणातली महत्त्वाची सूत्र समजून घेऊन त्याच्यातली सोडवलेली गणितं सुद्धा सोडवणं, सराव संचातली गणितं सोडवणं खूप गरजेचं आहे. विज्ञानच्या प्रश्नांची उत्तरं पाठ करणं गरजेचं आहे. इतिहास भूगोलच्या प्रश्नांची उत्तरं पाठ करणं गरजेचं आहे. तर यांची स्ट्रॅटर्जी वेगळी असेल, परंतु भाषा विषय जे आहे, मराठी असेल, इतिहास असेल, सॉरी मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, तर यांची तयारी वेगळ्या पद्धतीने करावी लागेल. उदाहरणार्थ भाषा विषय जर आहे तर भाषा विषयामध्ये प्रत्येक भाषेमध्ये तुम्हाला उतारा आहे, पॅसेज आहे, म्हणजे तुम्हाला भाषा विषयाच्या पुस्तकाचा कमी अभ्यास करावा लागेल, पुस्तकासोबत पुस्तकापेक्षा प्रश्नपत्रिका सराव जास्त करावा लागेल. म्हणजे 4-5 प्रश्नपत्रिका मागच्या घ्या आणि त्याच्यामध्ये पहिले सगळे उतारे बघा, म्हणजे उतार्यावरचे प्रश्न सुरुवातीला सोडवा, त्याच्यानंतर कवितेवरचे प्रश्न सोडवा, त्याच्यानंतर त्यावरती व्याकरण काय आलं होतं त्या व्याकरणाचा अभ्यास करा. व्याकरण म्हणजे 2020ला व्याकरणात घटकावर कुठले प्रश्न होते, 2021ला कुठले होते, 2022ला कुठले होते, 2023ला कुठले होते, 24ला कुठले होते, असा सगळा व्याकरणाचा अभ्यास करा. त्यानंतर सगळी पत्र बघा, सुरुवातीपासून आतापर्यंत जी पत्र आली ती सोडवण्याचा प्रयत्न करा, ती लिहिण्याचा प्रयत्न करा, ती समजून घेण्याचा प्रयत्न करा. सारांश लेखन कुठलं आलं होतं, त्याचबरोबर ते वैचारिक लेखन कुठलं आलं होतं, आत्मकथा कुठली आली होती, बातमी लेखन कुठलं आलं होतं, तर त्याचबरोबर इतर प्रकारचे जाहिरात लेखन कुठलं आलं होतं, हे सगळे प्रश्न बघणं खूप गरजेचं आहे. तसंच इंग्लिशचं बघा, तसंच हिंदीचं बघा. म्हणजे इथं प्रश्नपत्रिका ज्या आहेत जुन्या, त्या प्रश्नपत्रिकेच्या आराखड्यानुसार तुम्हाला भाषा विषयाची तयारी करावी लागणार आहे पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने. आणि त्यानंतर प्रश्नपत्रिका सराव, आता हा प्रश्नपत्रिका सराव 6 माहीचा झाला, त्याच्यानंतर हा प्रश्नपत्रिका सराव आहे आतापर्यंत बोर्डाला ज्या काही प्रश्नपत्रिका आल्या, आता तुमची पूर्व परीक्षा जी आहे ती संपूर्ण सिलेबसवर आधारित असणार आहे.
तुमचा जो संपूर्ण सिलेबस आहे, संपूर्ण अभ्यासक्रम आहे त्यावर आधारित असणार आहे. त्याच्यामुळे बोर्डाच्या परीक्षा जशा होतात त्याच प्रकारच्या प्रश्नपत्रिका तुम्हाला पूर्व परीक्षेला असणार आहे. त्यामुळे पूर्व परीक्षेच्या तयारीसाठी आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या 4 ते 5 प्रश्नपत्रिका घ्या प्रत्येक विषयाच्या आणि त्याच प्रश्नपत्रिका सोडवा, बघून सोडवा. सुरुवातीला कुठल्या प्रकारचे प्रश्न येतात ते तुमच्या लक्षात राहील आणि त्यानंतर एक एक प्रश्नपत्रिका न बघता वेळ लावून सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचा पेपर वेळेवर खरंच पूर्ण होतो का नाही. घरी बसून वेळ लावून व्यवस्थित बसा, वेळ लावा आणि वेळ लावून तो 3 तासामध्ये पेपर पूर्ण होतोय का किंवा 2 तासामध्ये पेपर पूर्ण होतोय का हे समजून घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं आहे. तर अशा काही स्ट्रॅटर्जीज तुम्ही नक्कीच वापरल्या पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, घाबरायचं नाही, आत्मविश्वास, कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे आत्मविश्वास जो आहे तो ठेवा. पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून आपल्याला परीक्षेला सामोरं जायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, मी ही व्हिडिओ काही जास्त लांबवत नाही, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. तर मित्रांनो, नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला गणित आणि गणित भाग 2 हे विषय जर अवघड जात असेल तर टेन्शन घेऊ नका. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे, गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा कोर्स आहे आपल्या ॲपवरती. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. तुम्हाला प्ले स्टोअरवरती सुद्धा मिळेल आणि या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲपची लिंक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्या लिंकवर जाऊन प्ले स्टोअरवरून ॲप डाउनलोड करून घ्या. या ॲपवर गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे महत्त्वाचे प्रश्न आले होते त्यावर चर्चा केलेली आहे. आता ह्या व्हिडिओ ज्या आहेत त्या या व्हिडिओ कशा बघायच्या आपल्या ॲपवरती जाऊन आणि ह्या ॲपवरती हा कोर्स कसा परचेस करायचा, फक्त 499 रुपयाचा कोर्स आहे, हा कोर्स कसा परचेस करायचा त्या संदर्भात पाहण्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊयात. हा तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. OTP आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर OTP टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की 10वी बोर्ड परीक्षा 2024 499 रुपयाचा कोर्स आहे. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. याचे 3 डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं.
आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला UPI ID विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा UPI ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो UPI ID आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा UPI ID, आता माझा गुगल पेचा UPI ID कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, UPI ID आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला UPI ID असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो UPI ID या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1 वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1 मध्ये 2 चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर 2 चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1चं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओ सुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंट सुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1 मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्स सुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्या.